MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळ येथील ऑटो चालकाच्या मुलीचा यूपीएससी परीक्षेत डंका. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झालाय. यात यवतमाळ येथील ऑटो चालकाच्या मुलीचा यूपीएससी परीक्षेत डंका वाजला आहे. ऑटो चालक अशफाक शाज यांची मुलगी अदिबा अनमला संपूर्ण देशात 142वी रँक मिळाली आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत यश मिळवले आहे, त्याबद्दल तिचे कौतुक होत आहे.
बातचीत वगैरह किया तो भी चलेगा. ये वीडियो लाइव रहेगा. हाँ, चलने दो. हाँ, ठीक है.
लेके आ जाना और एक काम कर, पहले वो डाल दे थोड़ा ज़्यादा.